हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवले आपण हिरव्या वाटाण्याच्या करंज्या. तर चला मग पटकन रेसिपी बघू. आता खूप साऱ्या अशा वाटाण्याच्या शेंगा मार्केटमध्ये मिळायला लागल्या आणि ज्या ऋतूमध्ये जी गोष्ट मिळते ती नक्कीच खायला पाहिजेत आपण. तर चला मग आज आपण इथं बनवणार आहे वाटाण्याच्या करंज्या. तर त्यासाठी अगोदर मी वाटाणे थोडे हलके भाजून घेतले. इथं 2 ते 3 मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचे, हलके भाजायचे. हलके भाजून झाले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि वाटाणे काढल्यानंतर आपल्या हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या. 4 ते 5 मी इथं हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या. नंतर घ्यायचं लसण घ्यायचा, नंतर कोथिंबीर आणि जिरं घ्यायचं. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं, याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. आणि छान आता इथं हे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. आणि इथं आपलं वाटाणे, हिरव्या मिरच्या, लसण, कोथिंबीर आपण अशी बारीक करून घेतली होती. नंतर ही ठेवली इकडे कढाई तापायला, त्यात घालायचं थोडं तेल घालायचं आणि तेल गरम झाले की जे आपण मिक्सरला वाटाणे वगैरे काढून घेतली होती ते घालायचं आणि नंतर घालायचं चवीनुसार मीठ घालायचं, थोडी हळद घालायची आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. थोडी कोथिंबीर पण घालायची आणि व्यवस्थित आता परतून घ्यायचं. याला पण 2 ते 3 मिनटं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं, म्हणजे परतून घ्यायचं. आणि आता हे कढाई सोडायला लागलं होतं, म्हणजे हे आता व्यवस्थित परतून झालं. त्याला साईडला काढून ठेवायचं, म्हणजे आपलं सारण तयार झालं आता करंजीमधलं. नंतर घ्यायचं 1 वाटी मैदा घ्यायचा, मैद्यामध्ये थोडं ओवा घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडं तेल घालायचं, 1 चमचा तेल घालायचं. आणि आता हे व्यवस्थित पहिलं अगोदर मिक्स करायचं तेलामध्ये, एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं. आणि याचा गोळा तयार झाला की समजायचं की आता हा आपलं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे भिजवण्यासाठी. आणि नंतर घ्यायचं थोडं पाणी घ्यायचं आणि पीठ भिजून घ्यायचं, म्हणजेच मैदा भिजून घ्यायचा इथं. आणि असा गोळा तयार करून घ्यायचा आणि गोळा 5 ते 6 मिनिटासाठी झाकून ठेवायचा. आणि नंतर 5 ते 6 मिनिटानंतर मी काढून घेतला गोळा आणि परत एकदा मळून घ्यायचा.
आणि इथं आपला गोळा आता मळून तयार झाला होता. नंतर थोडं पीठ घ्यायचं आणि आपलं करंजीचं सारण पण त्याच ताटामध्ये मी ठेवून घेतलं. नंतर घ्यायचं इकडं पोळपाट घ्यायचं आणि त्याच्यावर आता चपाती लाटून घ्यायची गोल आकारामध्ये. इथं मी पुरीच्या ह्या साईजची लाटून घेतली होती. नंतर घ्यायचा आपला करंजीचा साशा घ्यायचा. साशामध्ये अगोदर थोडं पीठ घालायचं म्हणजे चिटकणार नाही आपली करंजी. थोडं पीठ घालायचं. नंतर त्याच्यावरती चपाती टाकून द्यायची किंवा पुरी टाकून द्यायची आणि त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं. वाटाणे वगैरे आपण ते सारण तयार केलं होतं अगोदर ते. आणि सारण चांगलं भरायचं, खायला पण छान लागतं नंतर. आणि असं बंद करून घ्यायचं आणि करंजीचा आकार देऊन घ्यायचा. आणि जे एक्स्ट्रा पीठ होतं ते काढून घ्यायचं. आणि बघा आपली करंजी अजिबात चिटकली नाही. नंतर असं काढून घ्यायची करंजी आणि सर्व करंज्या इथं मी करून घेतल्यानंतर नंतर ठेवायची इकडं कढाई तापायला. आणि तेल पण गरम झालं होतं, तेल मी अगोदरच ठेवलं होतं. नंतर तो सोडायच्या करंज्या. करंजी ही मीडियम गॅसवर तळायची, छान असा सोनेरी कलर येईपर्यंत. आणि बघा तुम्ही करंजी छान अशी दिसत होती वरून. आणि नंतर मी अशा सर्व करंज्या इथं तळून घेतल्या. आणि खरंच ही हिरव्या वाटाण्याची करंजी एकदम एक नंबर झाली होती. एकदा नक्की ट्राय करा हिवाळ्यामध्ये. आणि नंतर मी टमाटो सॉससोबत त्याला मुलांना खायला दिलं होतं. आणि तुम्हाला एक मी फोडून पण दाखवली. तुम्ही त्याच्यामधलं सारण जे बघसाल तर खरंच तुमच्या तोंडाला पण पाणी येईल. आणि खरंच खरंच खूप छान झाली होती माझी करंजी. आणि एकदा नक्की ट्राय करा. Thank you.